शेतीच्या वादातून सख्या भावानेच सुपारी देऊन भावाच्या घरावर दरोडा घातल्याचा धक्कादायक प्रकार कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव शिवारात समोर आलाय. मात्र पोलिसांनी कसून तपास करत या गुन्ह्यातील 5 आरोपींना जेरबंद करण्यात यश मिळवल्याने या घटनेचा उलगडा झाला. कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव शिवारात असणाऱ्या बहादराबाद येथे 21 नोव्हेंबर 2018 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास सुनील मारुती पाचोरे हे आपल्या कुटुंबियांसमवेत घरात झोपलेले असताना काही अज्ञात इसमांनी त्यांच्या घराचा दरवाजा वाजवून अपघात झाल्याचं सांगत पाणी मागितले. सुनील पाचोरे हे पाणी आणण्यासाठी घरात गेले असता या अज्ञात इसमांनी घरात प्रवेश करून सुनील पाचोरे आणि त्यांच्या कुटुंबियांना मारहाण करत घरातील 95,500 रुपये रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली होती. सुनील पाचोरे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपींविरुद्ध शिर्डी पोलीस ठाण्यात भादवी कलम 392, 452 आणि 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या नेतृत्वामध्ये PSI Ashok Kharat हे करत होते. PSI Kharat आणि PSI Mithun Ghuge यांना गुप्त खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे राहता येथील आंबेडकर नगरमध्ये राहणारा आकाश बाळासाहेब गायकवाड या आरोपीला पोलिसांनी राहता येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने सुनील पाचोरे यांचा सक्का भाऊ बाळासाहेब मारुती पाचोरे याने शेतीच्या कारणावरून भावासोबत झालेल्या वादाचा बदला घेण्यासाठी 8,500 रुपये देऊन हा गुन्हा करण्यास सांगितल्याचे कबूल केले. पोलिसांनी आकाश गायकवाड आणि गुन्ह्यातील त्याचे इतर साथीदार योगेश कोंडीराम खंडीजोड राहणार वेस तालुका कोपरगाव, प्रवीण रामनाथ खंडीजोड राहणार सोयगाव तालुका कोपरगाव, अक्षय अशोक पारदे राहणार पारदे वस्ती आस्तगाव रोड राहता यांना ताब्यात घेतले. तसेच बाळासाहेब मारुती पाचोरे यालाही ताब्यात घेतले असता त्यानेही भावाकडून बदला घेण्यासाठी सुपारी देऊन हा गुन्हा घडवून आणल्याची कबुली दिली आहे. यातील आणखी एक आरोपी विरेश सुरेश कोपरे राहणार राहता हा फरार असून पोलीस त्याचाही शोध घेत आहेत.
दिनांक 21/11/2018 रोजी बहादराबाद तालुका कोपरगाव या हद्दीमध्ये सुनील मारुती पाचोरे यांच्या घरामध्ये रात्री झोपले असताना काही अज्ञात इसमांनी घराचा दरवाजा वाजवला आणि अपघात झाल्याचा बनाव करून त्या अपघातग्रस्तांना पाणी पाहिजे असं सांगून त्यांना दरवाजा उघडायला लावला. दरवाजा उघडल्यानंतर या अज्ञात चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर आतील त्याच्या घरातील जे व्यक्ती आहे आणि फिर्यादी आहे यांना मारहाण केली. मारहाण करून घरातील जवळपास 95,500 अमाऊंटची रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने चोरून नेले. या घटनेमध्ये शिर्डी पोलीस स्टेशन येथे CR number 251/2018 section 392, 452, 34 प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना याच्यामध्ये एक थोडीशी गुप्त माहिती मिळाली की आंबेडकर नगर तालुका राहता येथील आकाश बाळासाहेब गायकवाड आणि याचे जे साथीदार आहेत यांनी हा गुन्हा केलेला आहे. आपण त्याला ताब्यामध्ये घेतला. ताब्यामध्ये घेतल्यानंतर त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तर दिली, परंतु याच्याकडे आपण सविस्तर तपास केला असता यांनी आणि याचे इतर 4 साथीदार यांनी एकत्र मिळून हा गुन्हा केल्याचे सांगितले. त्या तपासामध्ये अधिक सविस्तर तपास केला असता तपासामध्ये असे निष्पन्न झाले की हा जो फिर्यादी आहे, फिर्यादीचा भाऊ बाळासाहेब मारुती पातोरे, वय 35 वर्ष, राहणार बहादराबाद कोपरगाव, हा यांचे शेतीचे वाद आहे फिर्यादीसोबत आणि शेतीच्या वादामधून त्यांना त्रास द्यायचा ह्या हेतूने त्या लोकांना त्यांनी हायर केलं होतं. यांना 8,500 रुपये दिले आणि त्यांना हा गुन्हा करायला लावला. त्यानंतर आम्ही ह्या गुन्ह्यातील जवळपास टोटल 6 आरोपी निष्पन्न असून त्याच्यामधील 5 आरोपी आम्ही ताब्यात घेतले आहे. एक आरोपी अजूनही फरार आहे आणि त्या गुन्ह्यातील जो मुद्देमाल गेलेला आहे तो आपण सोन्याचे दागिने वगैरे ते पण हस्तगत केले आहे. या गुन्ह्यामध्ये वाढीव 395 आणि 120 ब हे कलम ही वाढवण्यात आलेली आहे. त्या गुन्ह्याचा पुढील तपास अशोक खरात शिर्डी पोस्टे हे करीत आहेत.
आरोपींना कुठून ताब्यात घेतले?
आपण आरोपींना हे वेगवेगळ्या ठिकाणचे आरोपी राहणारे आहेत. याच्यामध्ये जे आरोपीची नावं आहेत त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे या गुन्ह्याचा सूत्रधार हा बाळासाहेब मारुती पाचुरे राहणारा बहादराबाद तालुका कोपरगाव, त्यानंतर आकाश बाळासाहेब गायकवाड राहणार आंबेडकर नगर तालुका राहता, त्यानंतर योगेश कोंडीराम खंडीजोड राहणार वेस तालुका कोपरगाव, प्रवीण रामनाथ खंडीजोड राहणार सोयगाव तालुका कोपरगाव, अक्षय अशोक पारदे राहणारा पारदे वस्ती अस्तगाव रोड राहता आणि जो फरार आरोपी आहे त्याचं नाव विरेश सुरेश कोपरे असे 6 आरोपी आहेत. त्यांना आपण वेगवेगळ्या ठिकाणून ताब्यात घेतलेलं आहे.
आरोपींना ताब्यात घेण्यासाठी PSI Kharat, PSI Ghuge, PSI Suravade, police head constable Irfan Shaikh, police constable Gokuldas Palse, police constable Bhagwan Takle यांनी कर्तव्य बजावले. या गुन्ह्यात भादवी कलम 395 तसेच 120 ब हे वाढीव कलम लावण्यात आले असून आरोपींकडून गुन्ह्यात चोरी गेलेले सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. प्रतिनिधी सचिन बनसोडेसह जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.